Sanej Ayurvedic food supplement and medicine. सरकारला वठणीवर आणायचं असेल तर आदिवासींनी पक्षभेद विसरून एकजूट दाखवावी. माजी आमदार जीवा पांडू गावित. एकवीस ऑगस्ट रोजी पेसा क्षेत्रातील आरोग्य सेवा वगळता सर्वच कार्यालय बंद करण्याचा चक्काजाम आंदोलन छेडले जाणार. सरकारला वठणीवर आणायचं असेल तर आदिवासींनी पक्षभेद विसरून एकजूट दाखवावी. प्रसंगी जेल भरो आंदोलन छेडण्याचा इशारा माजी आमदार जीवा पांडू गावित यांनी सतरा संवर्ग पेसा भरतीकरता सकल आदिवासी जमातीच्या वतीनं बेमुदत चक्काजाम आंदोलनाच्या नियोजन प्रसंगी ते पंचायत समिती येथील बैठकीत बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माकपचे माजी आमदार जीवा पांडू गावित, काँग्रेसचे चंद्रकांत भाऊ पाटील, भोये महिला तालुका अध्यक्ष भगवती चौधरी, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे चिंतामण गावित, भास्कर चौधरी, शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख मोहन गांगुर्डे, माजी सभापती इंद्रजित गावित, उत्तम कडू, माजी जिल्हा परिषद सदस्य जनार्दन भोये, सुभाष चौधरी, कृष्णा चौधरी, सावळाराम पवार, परशुराम वारडे, भिका राठोड, चिंतामण वारडे, राजूबाबा शेख, अखिल पठाण आदी उपस्थित होते. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.